सर्वांना नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये UDISE प्लसमध्ये विद्यार्थ्याची माहिती अपडेट करणे, त्यामध्ये G P, E P आणि एफ पी कशा प्रकारे अपडेट करायचं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यापूर्वी इयत्ता पहिलीचे विद्यार्थी ॲड करणे हा व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल किंवा विद्यार्थी शाळेतील ॲड केले नसतील तर तो व्हिडिओ पाहून तुम्ही ॲड करून घेऊ शकता. आणि त्यानंतर G P, E P आणि एफ पी कशा प्रकारे अपडेट करायचं ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. माझ्या SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर स-, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. चला तर पाहूया. सर्वप्रथम क्रोम ब्राउझर ओपन करूया. क्रोम ब्राउझरवर UDISE plus अशा प्रकारची आपण लिंक टाकणार आहोत. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर UDISE प्लसची लिंक आपण टाकल्यानंतर जी पहिली लिंक येते ती आपण टच करणार आहोत. त्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये log in for all module याला आपण टच करूया. स्टेट सिलेक्ट करण्यासाठी सांगतात, त्यामध्ये आपण महाराष्ट्र निवडून घेऊया. गो बटनावर क्लिक करूया. अशा प्रकारे सर्व मॉड्यूल आपल्यासमोर दिसतात. यामध्ये स्टुडंट मॉड्यूलला आपल्याला काम करायचं असल्याने आपण स्टुडंट मॉड्यूलला लॉग इन करूया. लॉग इन केल्यानंतर आपल्याला युजर I D, password आणि कॅप्चा टाकायचा आहे. शाळेचा युजर I D आणि कॅप्चा आपण टाकूया. लॉग इन करून घेऊया. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येतो. यामध्ये करंट अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीस याला टच केल्यानंतर समोर आलेले शाळेची इन्फॉर्मेशन आहे त्याला ती टॅब क्लोज करूया. स्कूल डॅशबोर्ड दिसतो आणि यामध्ये इयत्ता पहिलीपासून आपल्या शाळेत जे काही वर्ग आहेत त्या सर्व वर्गातील विद्यार्थ्यांची माहिती उजव्या बाजूला या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि या ठिकाणी दिस पाहिल्यानंतर या समजा इयत्ता पहिलीचा मी वर्ग निवडतोय आणि त्यातील विद्यार्थ्यांची माहिती कशा प्रकारे अपडेट करायची मी ती तुम्हाला दाखवतो. याला झूम इन करून अशा प्रकारे डाव्या बाजूला सरकवून घ्यायचं आणि खाली या ठिकाणी आपण मागील व्हिडिओत पाहिलं की या ठिकाणाहून ॲड स्टुडंट या टॅबमधून आपण पहिलीचे विद्यार्थी ॲड कसे करायचे ते पाहिलेलं आहे. आता आपण व्ह्यू आणि मॅनेज याला टच केलं. टच केल्यानंतर या ठिकाणी दोन विद्यार्थी माझ्या शाळेत आहेत, त्या दोन्ही विद्यार्थ्यांची माहिती आली आणि माहिती आल्यानंतर या ठिकाणी पुढे एंट्री स्टेटस आहे not started आणि लास्ट अपडेटेड यामध्ये आहे G P, E P, F P. आता आपल्याला हे G P, E P आणि एफ पी अपडेट कसं करायचं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जी पी आपण सर्वप्रथम पहिली टॅब आहे जी पी म्हणजेच जनरल प्रोफाईल, यामध्ये पहिलीचा विद्यार्थी अपडेट करत असताना जी माहिती आपण सेव्ह केलेली आहे त्यातली त्यातील काही माहिती या ठिकाणी ऑलरेडी आलेली असते. नाव, gender, date of birth, student state code आपला भरलेला नव्हता तो तसाच राहील. गार्डियन नंबर, फा-, मदर फादर्स नेम. या ठिकाणाहून जर आधार कार्ड काही चुकीचं झालं असेल तर आपण do you want to change Aadhaar details in S D M S या यावर क्लिक करून आपण चेंज करून घेऊ शकतो. पण आपण ते न करता आपल्याकडे भरलेली माहिती बरोबर असल्यामुळे आपण पुढे जाऊया. या ठिकाणी आहे ॲड्रेस, जो तुमचा ॲड्रेस आहे तो ॲड्रेस टाकणार आहोत. पुढे आहे पिनकोड, आपल्या गावाचा पिनकोड जो काही आहे तो आपण या ठिकाणी टाकणार आहोत. पुढे आहे चार पॉईंट एक पॉईंट दहाला मोबाईल नंबर, त्यामध्ये बी आहे अल्टरनेट मोबाईल नंबर, त्या ठिकाणी जर दुसरा मोबाईल नंबर पालकाचा असेल तर त्या ठिकाणी टाकणार आहोत. चार पॉईंट एक पॉईंट अकरामध्ये contact email I D, email I D असेल तर तुम्ही पालकाचा ईमेल I D टाकणार आहोत. आणि त्यानंतर mother tongue of the student यामध्ये आपण स्क्रोल डाऊन करून आपली जी भाषा आहे मराठी ती आपण घेणार आहोत. साधारण एकशे पाच सहा नंबरच्या आसपास मराठी भाषा या ठिकाणी दाखवित आहे. एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात यापैकी योग्य मराठी भाषा आपल्याला निवडून त्या ठिकाणी टाकायची आहे. यानंतर आहे खाली सोशल कॅटेगरी, यामध्ये general, S C, S T, O B C, N T B, N T C, N T D, S B C, S E B C, V J जे योग्य प्रकार आहे तो प्रकार भरायचा आहे. मायनॉरिटी ग्रुप यामध्ये मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बुद्धिस्ट, पारसी, जैन आणि एन ए जर कोणताच कॅटेगरी लागू नसेल तर आपण एन ए लिहिणार आहोत. यानंतर घरचं रेशन कार्ड हे बी पी एल आहे का तर यस नो असेल त्या पद्धतीनं आपण लिहिणार आहोत. यानंतर आहे वेदर अंत्योदय, त्यामध्ये जर बी पी एल असेल तर त्यातला प्रकार कोणता आहे तो आपण या ठिकाणी पुढे लिहिणार आहोत. यस नो करणार आहोत, अंत्योदय आहे का नाही. पुढे आहे ई डब्ल्यू एस, आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील विद्यार्थी आहे का. त्यानंतर सी डब्ल्यू एस एन चार पॉईंट एक पॉईंट सतरा यामध्ये आपण तो विद्यार्थी आपण अपडेट करत असतानाच, पहिलीचा विद्यार्थी अपडेट करत असतानाच आपण नो केलेला असल्यामुळे या ठिकाणी नो म्हणून आलेला आहे. चार पॉईंट एक पॉईंट सतरामध्ये आपला जर इथं नो यस असतं तर या ठिकाणी विद्यार्थ्याचा दिव्यांग प्रकार आपल्याला निवडायचा होता. या ठिकाणी चार पॉईंट एक पॉईंट सतरामध्ये जर तो दिव्यांग असेल तर त्याला सर्टिफिकेट आहे का नाही त्याबद्दलचा दिव्यांग विद्यार्थी असेल तर यस म्हणायचं आहे. आणि चार पॉईंट एक पॉईंट सतरामध्ये खालीच आपल्याला पर्सेंटेज लिहायचं आहे, त्याच्या दिव्यांगाचं पर्सेंटेज किती आहे त्या पद्धतीने लिहायचं आहे. चार पॉईंट एक पॉईंट अठरामध्ये तो विद्यार्थी इंडियन आहे का तर यस म्हणणार आहोत आपण.
चार पॉईंट एक पॉईंट एकोणीसमध्ये आउट ऑफ स्कूल विद्यार्थी होता का, शाळा सोडून बाहेर गेला होता आणि तो परत पुन्हा आलाय का, तर यस नो काय आहे ते आपण लिहिणार आहोत. हा पहिलीचा विद्यार्थी असल्यामुळे नो म्हणणार आहोत आपण या ठिकाणी. चार पॉईंट एक पॉईंट एकोणीसमध्ये जर का दिव्यांग शाळा बाहेर सोडून गेलेला विद्यार्थी असेल, यस म्हणल्यानंतर या ठिकाणी ॲक्टिव्ह होते. चार पॉईंट एकोणीसची चार पॉईंट एक पॉईंट एकोणीसची टॅब ॲक्टिव्ह होते, पण आपला विद्यार्थी नो म्हणल्यामुळे इथं फ्रीज झालेली आहे. आणि त्यानंतर खाली आहे चार पॉईंट एक पॉईंट वीसमध्ये ब्लड ग्रुप, यामध्ये जो काही योग्य असेल तो ब ब्लड ग्रुप चॉईस करणार आहोत, नसेल तर या पद्धतीनं शेवटची टॅब आपण निवडणार आहोत आणि शेवटी सेव्ह म्हणणार आहोत. सर्व माहिती भरून घेतल्यानंतर आपण खाली सेव्ह म्हणणार आहोत. सेव्ह म्हटल्यानंतर जनरल डाटा अपडेटेड सक्सेसफुली असा मेसेज येतोय. आपण ती टॅब क्लोज करूया आणि या बाजूला जे खालच्या बाजूस नेक्स्ट म्हणून आहेत त्यावर आपण क्लिक करूया. नेक्स्ट म्हटल्यानंतर या ठिकाणी जी पी टॅब आपली अपडेटेड झालेली असेल, म्हणजे जनरल प्रोफाईल अपडेट होऊन ती दोन नंबरला आलेली आहे एनरोलमेंट प्रोफाईलमध्ये. यामध्ये admission number of present school, त्याबरोबरच त्याची शाळा तारीख आलेलीच आहे. क्लास रोल नंबर किती आहे तो रोल नंबर आपण टाकणार आहोत. मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन मराठी माध्यम, लँग्वेज मराठी इंग्लिश. चार पॉईंट दोन पॉईंट चार फ्रीज झालेला आहे. त्यानंतर चार पॉईंट दोन पॉईंट चार बीमध्ये सुद्धा फ्रीज आहे. त्यानंतर पाच नंबर चार पॉईंट दोन पॉईंट पाच status of student in previous academic year in of schooling, मागील वर्षाचा त्याचे कुठे होता तो आपण लिहिणार आहोत. तो अंगणवाडीमधून आलेला आहे, अंगणवाडी. त्याचे आता मार्क गुण या ठिकाणी नाहीत. आर टी मधून ॲडमिशन आहे का? आर टी चार पॉईंट दोन पॉईंट सहा फ्री झालेला आहे, तो आर टीमधून आलेला नसल्यामुळे. चार पॉईंट दोन पॉईंट सात हा सुद्धा बघा या ठिकाणी रिझल्ट तो अंगणवाडीतून आलेला असल्यामुळे इथं रिझल्ट लिहायची गरज नाही गेल्या वर्षीचा. अशा प्रकारे चार पॉईंट दोन पॉईंट सात मार्क काय असतील ते पर्सेंटेज लिहिणार आहोत. चार पॉईंट दोन पॉईंट आठ गेल्या वर्षीच्या पूर्ण वर्षातील दिवस लिहायचे आहेत आपल्याला. या ठिकाणी काही न लिहिता सेव्ह म्हणूया. सेव्ह झालेला आहे. यानंतर आपण नेक्स्ट म्हणूया आणि आपल्याला आपल्यासमोर फॅसिलिटी प्रोफाईल म्हणजे तीन नंबरची टॅब आता या ठिकाणी उपलब्ध झालेली असेल. Whether facilities provide to the student, या वर्षामध्ये जर का तुम्हाला काही विद्यार्थ्यांना आपण फॅसिलिटी दिलेली असतील तर यस म्हणूया. यस म्हणल्यानंतर आता या ठिकाणी फ्री टेक्स्टबुक, युनिफॉर्म, आपण ज्या शाळेकडून ज्या सुविधा दिलेल्या आहेत त्या विद्यार्थ्यांना आपण क्लिक करणार आहोत. चार पॉईंट तीन पॉईंट दोन विद्यार्थी जर सी डब्ल्यू एस एन असेल आणि साहित्य दिलेलं असेल ते आपण या ठिकाणी आहेत. जर विद्यार्थी हा माझा सी डब्ल्यू एस एन नसल्यामुळे या ठिकाणी फ्रीज झालेली आहे माहिती.
पुढे आहे specific learning disability S L D no, त्या विद्यार्थ्याला कोणत्याही प्रकारचा आजार नाही. ए एस डी या ठिकाणी नो करतोय मी. Whether student has been screened for attention deficit hyperactive disorder, disorder त्याला कोणत्याही प्रकारची नसल्याने नो करत आहे. गिफ्टेड टॅलेंटेड विद्यार्थी आहे का तर नो. स्टेट लेवल किंवा नॅशनल लेवलला गेलेला विद्यार्थी आहे का नाही. N C C, N S S, scout गाईडमध्ये विद्यार्थी पार्टिसिपेट होतोय का तर नाही. Whether student is capable for handling digital device, digital D device handle करण्यासाठी इंटरनेटच्या माध्यमातून हँडल करण्यासारखा विद्यार्थी आहे का तर नो. आणि त्या विद्यार्थ्याचे हाईट आणि वेट या ठिकाणी भरून या ठिकाणी विदिन एक किलोमीटरच्या आत शाळेचं अंतर आहे. Completed highest education mother father, आईवडिलांचा सर्वात म जास्त झालेले शिक्षण कोणतं आहे ते आपण लिहिणार आहोत. बारावी झालेली आहे आणि आपण अशा प्रकारे सेव्ह म्हणू शकतो. सेव्ह म्हणल्यानंतर अशा प्रकारे facility data has been saved successful successfully येतं आणि आपण नेक्स्ट टॅबवर क्लिक करणार आहोत. नेक्स्ट टॅबवर क्लिक क्लिक केल्यानंतर आतापर्यंत जी माहिती भरलेली आहे आपण, ज्यामध्ये general profile, enrolment profile and facility profile आपण भरलेला आहे, त्या तीनही भरलेल्या टॅब या ठिकाणी समोर येतात. त्या माहिती बरोबर आहेत की नाही ते पाहायचं आणि जर माहिती बरोबर असेल तर सर्व माहिती बरोबर असल्यानंतर शेवटी कम्प्लिटेड डाटा म्हणून आपण खालच्या बाजूस जे टॅब आहे त्या ठिकाणी आपण क्लिक करणार आहोत. जेव्हा कम्प्लिटेड डाटा आपण करू तेव्हा आपण पुन्हा एकदा आपण होम स्कूल डॅशबोर्डला आल्यानंतर आपण पहिलीचे विद्यार्थ्यामध्ये जाऊन आपण पाहणार आहोत. इयत्ता पहिलीची निवड केली आणि त्यामध्ये व्ह्यू मॅनेजमध्ये जाऊन आपण विद्यार्थ्याची माहिती पाहून समोर जे लाल रंगामध्ये दिसत होते जी पी, ई पी आणि एफ पी, ते आता बघा कशा प्रकारचे झालेले आहेत. आणि एंट्री स्टेटस आहे इन प्रोग्रेस आणि लास्ट अपडेटेड आता या ठिकाणी आजची तारीख आलेली आहे आणि त्याचबरोबर जी पी, ई पी आणि एफ पीचा कलर ग्रीन झालेला आहे. जेव्हा कम्प्लिटेड डाटा करू या टॅबवर क्लिक केल्यानंतर तो विद्यार्थी पूर्ण दिसेल आणि इथं डन म्हणून स्टेटसच्या ठिकाणी डन म्हणून ओके म्हणून येईल. अशा प्रकारे इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्याची माहिती अपडेट कशी करायची ते आज आपण पाहिलेली आहे. आपण याच पुढील व्हिडिओमध्ये दुसरीपासून पुढच्या विद्यार्थ्यांची माहिती कशा प्रकारे अपडेट करायची, कारण ती अपडेट करताना पूर्वीचीच माहिती बरीचशी असते, त्या थोडेच चेंजेस करायचे ते कसे करायचे ते आज आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.